₹1600चे उपकरण दुकानदाराने ₹2000ला विकले असता होणारा नफा किती, असा प्रश्न. नफा बराबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. नफा काढण्याचं हे सूत्र आहे. ओके, आता इथं विक्री किंमत 2000ला विकला असता म्हणजे हे 2000 विक्री किंमत. ओके, वजा 1600 काय खरेदी किंमत सर, वजा बाकी म्हणजे नफा, अर्थात 400 रुपये हा प्रस्तुत व्यवहारात नफा झाला. आता लक्ष द्या, प्रश्न विचारला होणारा नफा, अर्थात इथं नफा टक्केवारीमध्ये आपल्याला सांगायचा, म्हणजे काय हो तर शेकडा नफा काढायचा. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष झालेला नफा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत, हे शेकडा नफा काढण्याचं मित्रांनो सूत्र आहे. या सूत्राचा अवलंब करा म्हणजे शेकडा नफा मिळून जाईल. प्रत्यक्ष नफा 400, याला गुणिला 100, छेदस्थानी खरेदी किंमत आहे 1600. ओके, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, 4 चूक 16 आणि 4 गुणिला 25 म्हणजे 100, अर्थात 25% हा प्रस्तुत व्यवहारात शेकडा नफा झालेला आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.